गुजरातच्या अहमदाबादमध्ये गुरुवारी दुपारी एक विमान पडल्याची दुर्घटना घडली. एअर इंडियाचं AI-171 हे लंडनला जात असलेलं बोईंग 7878 ड्रीम लायनर विमान उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही सेकंदात खाली पडलं. पण विमान पडण्याच्या काही सेकंद आधी वैमानिकानं मेडे कॉल केला. वैमानिकानं दाखवलेल्या सतर्कतेनंतरही विमानाचा कंट्रोल रूमशी संपर्क तुटला. त्यानंतर हे विमान मेघानी नगर परिसरात कोसळलं. यात 241 जण मृत्युमुखी पडले तर एक जण आश्चर्यकारकरित्या वाचलाय. मात्र आपण आज जाणून घेणार आहोत हे मेडे कॉल म्हणजे काय आणि अशा वेळी तो किती महत्वाचा असतो, कारण हा शेवटचा संदेश अनेकांचा जीव वाचवणारा असतो. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. 12 जून 2025 दुपारी 1:39 वाजता अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जाणाऱ्या एअर इंडियाच्या फ्लाईट AI-171ने टेक ऑफ केलं. मात्र अवघ्या काही सेकंदातच कॅप्टन सुमित सबरवाल यांनी मेडे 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 असा तातडीचा संदेश एअर ट्रॅफिक कंट्रोलला पाठवला. हा संदेश होता विमानावर कोसळणाऱ्या गंभीर संकटाचा. मेडे कॉल हा विमान आणि समुद्री क्षेत्रातील सर्वात गंभीर आपत्कालीन संदेश मानला जातो. हा शब्द फ्रेंच भाषेतील MAIDER म्हणजेच मला मदत करा यावरून तयार झालाय. 1920च्या दशकात लंडनच्या क्रॉयडन विमानतळावरील रेडिओ ऑफिसर फ्रेडरिक स्टॅनली मॉकफोर्ड यांनी हा शब्द विकसित केला. 1927 मध्ये आंतरराष्ट्रीय रेडिओ टेलिग्राफ कन्व्हेन्शननं मेडेला अधिकृतपणे मान्यता दिली. मेडे कॉल केवळ जीवघेणा म्हणजे आपत्कालीन परिस्थितीतच वापरला जातो. विमान इंजिनात बिघाड, अचानक बदललेलं हवामान, संरचनात्मक बिघाड, आग किंवा आपत्कालीन वैद्यकीय मदतीसाठी मेडे कॉल केला जातो. अशा वेळी सलग 3 वेळा मेडे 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 असं वैमानिक म्हणतो, जेणेकरून कंट्रोल रूमला ती स्पष्टपणे ऐकू येईल आणि तातडीनं मदत मिळू शकेल असा उद्देश असतो. अहमदाबाद विमान दुर्घटनेत कॅप्टन सबरवाल यांनी मेडे कॉलद्वारे विमानाच्या गंभीर परिस्थितीची अर्थात संकटाची माहिती दिली. डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या माहितीनुसार हा कॉल प्राप्त झाल्यानंतर कंट्रोल रूमने वैमानिकाशी तातडीनं संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र वैमानिकाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अवघ्या काही मिनिटात विमान मेघानी नगर परिसरात कोसळलं. विमान कोसळताच आगीचा भडका उडाला. मेडे कॉल प्राप्त होताच कंट्रोल रूमने सर्वसामान्य रेडिओ संदेश थांबवले आणि आपत्कालीन सेवांना सतर्क केलं. अहमदाबाद विमानतळावरील अग्निशमन दल, वैद्यकीय पथकं आणि पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मात्र 242 प्रवाशांपैकी केवळ एकच व्यक्ती वाचली. मेडे कॉल हा पायलट आणि कंट्रोल रूम यांच्यातील शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे आपत्कालीन सेवांना तातडीनं कार्यवाही करता येते. अहमदाबाद विमान दुर्घटनेबाबतीत पायलटनं योग्य प्रोटोकॉल पाळला, मात्र दुर्घटनेची तीव्रता इतकी होती की वेळेत मदत पोहोचू शकली नाही. मेडे कॉल केल्यानंतर वैमानिक विमानाचं नाव, ठिकाण, आपत्कालीन संकटाचं स्वरूप, प्रवाशांची संख्या इंधनाची स्थिती आणि आवश्यक मदत याची माहिती देतात. या माहितीमुळे बचाव कार्य किंवा मदत वेगाने करता येते. अहमदाबाद विमान दुर्घटना नेमकी कशी झाली हे ब्लॅक बॉक्समुळे कळेलच. त्यासाठी या मेडे कॉलच्या वेळेची माहितीही उपयुक्त ठरणार आहे, कारण खोटे मेडे कॉल हा अनेक देशांमध्ये गुन्हाही मानला जातो. या भीषण विमान अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दुःख व्यक्त केलंय, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबादला भेट दिली आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं अमित शहा यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे टाटा समूहानं मृतांच्या वारसांना प्रत्येकी 1 कोटीची मदत जाहीर केली आहे. ब्लॅक बॉक्समुळे विमान अपघाताचं सत्य बाहेर येईल. मात्र कुणी बाबा गमावले, कुणी आई गमावली, कुणी नात नातू गमावला, कुणी पत्नी गमावली आहे, कुणी पती गमावलाय, तर कुणी भाऊ गमावलाय, तर कुणी बहीण गमावली आहे. हे कधी परतून न येणारे आहेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.